Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: 9773712727, 9404155377, 9969160516, 9404448627. ऐतिहासिक वारसा लाभलेल्या साळशी गावात रहस्यमयी असे अद्भुत विवर सापडलंय. हे विवर सुमारे 7 फूट खोल असून विहिरीसारखे मोठ्या गोल आकाराचे आहे. देवगड तालुक्यातील ऐतिहासिक वारसा लाभलेलं साळशी गाव. या गावात हे रहस्यमयी असं विवर सापडलंय. शुक्रवारी 31 जानेवारीला सरमळेवाडी येथील निवय भागात गणपत उर्फ बाळा नाईक यांच्या काजू बागेत हे अद्भुत विवर दिसून आलं. सद्यस्थितीत सुमारे 7 फूट खोल विहिरीसारखं मोठ्या गोलाई आकाराचं हे विवर असल्याचा अंदाज आहे. आता भरपूर प्रमाणात माती साचल्यामुळे या विवराची खोली आणखीन खोलवर वाढू शकते. यामध्ये दोन्ही बाजूला दोन मोठे होल असून ते कुठपर्यंत गेलेत याचा अंदाज आता लावता येत नाहीये. या जमिनीचे मालक बागायतदार गणपत उर्फ बाळा नाईक यांच्या बागेतील साफसफाई करताना याचा शोध लागला. एका कामगाराचा या बिळावर अचानक पाय पडल्यानं हे विवर लक्षात आलं.
नमस्कार, मी राजेंद्र साटम. देवगड तालुक्यातील साळशी गावातील केळ्याचे भरड या ठिकाणी गणपत उर्फ बाळा नाईक यांची इथे आंब्याची बाग आहे.
हम्म.
या आंब्याच्या बागेमध्ये रहस्यमय विवर आहे. माझ्या बाजूला बाळा नाईक यांचे मुलगे उमेश नाईक आहेत. हे इतर माहिती तुम्हाला देतीलच.
हो, त्या दिवशी वार बुधवार होता. त्या दिवशी आम्ही इथे बागेत साफसफाई करत होतो. इथून जात असताना इथे पटकन या याच्यामध्ये पाय गेला आणि त्यावेळेस खड्डा इथे मिळाला. त्या खड्ड्यामध्ये काय आहे काय नाही याचे आम्हाला निष्पन्न करायचे आहे.
याबाबत अधिक माहितीसाठी भूगर्भशास्त्र तज्ज्ञ आणि विज्ञान शिक्षक पृथ्वीराज बर्डे यांना या ठिकाणी बोलवण्यात आले असून या विवराबाबत अधिक आपणास माहिती उपलब्ध होईल. यानंतरच ते भुयार आहे की इतर काय असेल ते समजेल. इथपर्यंत ती काठीची उंची 6 फूट असून हे विवर उंची बघितली असता 6 फूटच विवर दिसून येत आहे. थोडीशी माती असल्यामुळे कदाचित बुजाले असेल. त्याचा याबाबत आपण भूगर्भशास्त्र तज्ज्ञ आणि विज्ञान शिक्षक पृथ्वीराज बर्डे यांना या ठिकाणी बोलवलं आहे. ते याची रहस्यमय जे विवर आहे याचे लवकरच शोध होईल आणि त्याचा उलगडा होईल.
मी चापेडचे माजी सरपंच आकाश राणे. आज उत्तरेच्या बाजूला ना निशाण टेम म्हणून आहे कोळशीचा, त्या निशाण टेमवरून आमच्या पूर्वेचा दुर्गाचा गड आणि दुर्गाच्या गडावरून आतून भुयारी मार्ग जाण्याचा मार्ग गणी याला सदानंद गडाजवळ हाच मार्ग असल्याकारणाने आतून मुतूर जाण्याचे धागेदोरे ह्याच अशा भुयारातने गेलेले आहेत असं पूर्वज जे लोक म्हणत होते आणि ते आता साधारण साधारण आमच्या नजरेला यायला लागले आहे. हां, त्याचं संशोधन किंवा त्याची माहिती मिळवायची आमच्या सगळ्या लोकांना हीच आमची मागणी सरकारजवळ.
गेली 35 वर्ष गणपत नाईक या बागेत वावरत आहे, मात्र त्यांना हे कधीच दिसलं नाही. हा संपूर्ण भाग माळरान असल्यामुळे या अद्भुत विवराचं दर्शन झाल्यानं सर्वांना आश्चर्याचा धक्का बसलाय. याबाबत भूगर्भ संदर्भात माहिती देणारे विज्ञान शिक्षक पृथ्वीराज बेर्डे यांना लवकरच पाचारण करण्यात येणार आहे. त्यानंतर या अद्भुत रहस्यमयी विवराचं गूढ उकलणार असल्याची माहिती जमीन मालक बागायतदार गणपत नाईक यांनी दिली आहे. कोळोशीचे निशाणटेम, चाफेडगावचा दुर्गाचा गड ही सर्व ऐतिहासिक ठिकाणं एकाच रेषेत असल्यामुळे या विवराचं उत्खनन आणि संशोधन झाल्यास नक्कीच याचे धागेदोरे उलगडतील असा विश्वास चाफेडचे माजी सरपंच आकाश राणे यांनी व्यक्त केलाय. सध्या हे विवर कुतूहलाचा विषय आहे. नागेश तुखंडे, Kokansad live, Devgad.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.